मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इथे सुंदर आणि कमलाराणी दोघेजण आलेले असतात. कमलाराणी म्हणत असते, पारू भाऊजी पारू भाऊजी, माझ्या नवऱ्याने म्हणजे सुंदरने काही केलेलं नाही आहे. आमची दोन दोन छोटी मुली आहेत आणि प्लीज एवढ्या वर्षाचा आमचा संसार आहे, त्या सगळ्या गोष्टीमध्ये मी माझ्या नवऱ्याला चांगलंच ओळखते, असं ती त्याची बाजू घेऊन बोलत असते आणि सगळ्या गोष्टी सांगण्याचा तेवढाच प्रयत्न करत असते. तर आता रिकॅपमध्ये त्यांनी दाखवलेलं आहे की इकडे आता प्रीतम ऑफिसला निघालेला असतो आणि त्याने प्रियाला पाणी मागितलेलं असतं. तेवढ्यातच आता इथे पारू पाणी घेऊन आलेली असते. पारू जेव्हा पाणी घेऊन येते तेव्हा लगेचच आता इकडे तो म्हणत असतो, हे बघ पारू, स्वतःची व्यवस्थित काळजी घे, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे दुसऱ्यावरती अजिबात विश्वास ठेवू नकोस आणि त्या सुंदरवरती अजिबात विश्वास ठेवू नकोस. तो कसा आहे काय आहे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत ना, त्यामुळेच मी तुला सांगतोय की त्याच्यावरती अजिबात विश्वास ठेवू नकोस, असं इथे आता तो बोलत असतो. तेवढ्यातच कमलाराणी तिथे आलेली असते आणि कमलाराणी तिथे आल्यानंतर ती म्हणत असते, हे बघा, माझ्या नवऱ्याने काही एक केलेलं नाही, मी तुम्हाला अगदी विश्वासाने सांगते, माझा नवरा निर्दोष आहे. हे बघा, त्याने त्याला नक्कीच कोणीतरी फसवण्याचा पूर्ण प्रयत्न करते, मी तुम्हाला सांगते त्या गोष्टी तुम्ही एकदा ऐकून घ्या ना. हे बघा, माझ्या नवऱ्याने ह्या सगळ्या गोष्टी अजिबात केलेल्या नाहीयेत, असं आता इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की पारूला माहिती असतं की ह्या ज्या गोष्टी आहेत त्या मात्र त्यांनी अजिबात केलेल्या नाहीयेत आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडे पारूला पूर्ण विश्वास असतो आणि अगोदरच ही लोकं ती गोष्ट बोललेली सुद्धा असतात. तेव्हा ती म्हणत असते, हे बघा, त्याला नक्कीच ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कोणीतरी फसवण्याचं काम केलंय, माझा नवरा निर्दोष आहे, त्याला कोणीही आणि कसल्याही पद्धतीने फसवू शकतं हे मात्र तेवढंच महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगते, एकदा प्लीज ह्या सगळ्या गोष्टीवरती एकदा विश्वास ठेवा. त्यावर इकडे आता पारू म्हणत असते, हे बघा, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की इकडे तुमचा नवरा काही करू शकत नाही. हे बघा प्रीतम सर, मी काय म्हणते ते एकदा ऐकून घ्या. जो इथे सा आपला सुंदर आहे त्याच्या विरोधामध्ये केलेली जी काही कंप्लेंट आहे ती कंप्लेंट प्लीज तुम्ही मागे घ्या. अगं पारू, असं काय करतेस, कंप्लेंट कशी मागे घेता येणार आहे? आपण कंप्लेंट नाही मागे घेऊ शकत, कारण हे बघ, त्यापासून तुझ्या जीवाला धोका आहे आणि मग आपण ही कंप्लेंट कशी काय मागे घेणार आहोत, असं इथे आता तो बोलत असतो. तेव्हा पारू म्हणत असते, हे बघा, इथे जो काही आपला हा आहे ना सुंदर आहे, त्याच्या खांद्यावर कोणीतरी बंदूक चालवून ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करते. मला पूर्ण खात्री आहे की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये नक्कीच दुसरं कोणीतरी आहे आणि ते आपण शोधायला हवं आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगते की इथे ही जी काही कंप्लेंट आहे ना ती तुम्ही मागे घ्या. असं बोलल्यानंतर आता इथे वास्तवात दाखवत असतात की इथे जी काही पारू आहे ती म्हणत असते, हे बघा काळजी करू नका, आम्हाला सगळं काही माहिती आहे. तेवढ्यातच आता इथे सुंदर पारूचे पाय पकडत असतो आणि पारूचे पाय पकडूनच तो रडायला लागलेला असतो. आता पारूचे पाय पकडून रडायला लागल्यानंतर इथे कमलाराणी म्हणत असते, हे बघा ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून कोणीतरी करून घेतल्यात आणि त्या त्यांनी आम्हाला सांगितल्या आहेत. तेवढ्यातच आता प्रीतमला राग येतो आणि प्रीतमला राग आल्याबरोबर इथे तो त्याची कॉलर पकडतो आणि म्हणत असतो, मला अगोदरपासूनच ह्या सगळ्या गोष्टीची खात्री होते, मला माहिती होतं की हे सगळं फक्त आणि फक्त तूच केलेलं आहेस. का केलंयस असं? बोल ना, का केलेलं केलेलं आहेस असं? तुझी हे सगळं काही करण्याची हिंमत कशी झाली? हे सगळं सगळं काही इथे आता तो बोलत असतो. तेवढ्यातच तो म्हणत असतो, हे बघा हे सगळं मी मुद्दामून नाही केलं, ह्या सगळ्या गोष्टी माझ्याकडून कोणीतरी करून घेतलेल्या आहेत आणि हे सगळं माझ्याकडून कोणी करून घेतलंय कोणी करून घेतलंय सांगणार आहेस का? त्यावर लगेच आता पारू म्हणत असते, मी काय म्हणते प्रीतम सर, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कोण आहे आणि हे सगळं कोणी केलंय कसं केलंय हे आपल्याला माहिती आहे चांगलंच. मग इकडे जो सुंदर आहे त्याला ह्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा मला आता असं वाटतंय की आपण काय केलं पाहिजे, तर आपण इकडे ज्या ह्या सगळ्या गोष्टीच्या मागे जो काही सूत्रधार आहे ना त्या खऱ्या सूत्रधारला शोधून काढलं पाहिजे आणि त्या खऱ्या सूत्रधारला शोधूनच मगच त्याला शिक्षा दिली पाहिजे असं इथे पारू म्हणत असते. आणि हे सगळं कोणी केलं का केलं ह्या सगळ्या गोष्टी मात्र त्यांच्या लक्षात आलेल्या असतात आणि त्यामुळेच आता इकडे पारू हे सगळं बोलत असते. आता आपण पाहतो की दामिनी खाली जिन्यातून येत असते. आता हॉलमध्ये खरं तर कोणीच नसतं आणि हॉलमध्ये आल्यावर ज्या ठिकाणी अहिल्या बसत असते त्याच ठिकाणी ती तिथे येऊन बसते आणि म्हणत असते, खरं तर मी मी ह्या घरची, ह्या किर्लोस्कर घराची, ह्या किर्लोस्कर बिझनेसची एकटी मालकीण आहे आणि मी ह्या सगळ्यांची मालकीण असूनसुद्धा मला इथे कोणीच विचारत नाही आहे. मला चक्क शिक्षा दिलेली आहे, चक्क दहा दिवस न बोलण्याची शिक्षा दिलेली आहे. कसं होऊ शकतं हे सगळं काही, कसं होऊ शकतं? काय करायचं काय नाही ह्या सगळ्या गोष्टी मला अजिबात कळत नाही आहेत. का आणि कशामुळे हे सगळं काही केलं असेल असा इथे आता ती विचार करत असते. नाही नाही, मी अजिबात शांत बसणार नाही. खरं तर मला ही शिक्षा नकोच आहे, पण कोण सांगणार हे एवढ्या घरामध्ये फक्त आणि फक्त इथे मला सगळेजण शिक्षा देत आहेत. शी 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 असं इथे ती बोलते. तेवढ्यातच अहिल्या आलेली असते. अहिल्या म्हणते दामिनी. तेवढ्यातच दामिनी उभून उठून उभी राहते आणि त्यावरती म्हणत असते, वहिनी काय हो, काय करणार आहे मी, मला आता खरंच कंटाळा आलाय ह्या सगळ्या गोष्टीचा, मला खरंच कंटाळा आलाय, मला तुम्ही शिक्षा नका देऊ, हवं तर तुम्ही माझं अर्धा तास जेवण बंद करा, हवं तर तुम्ही ना मला शॉपिंगला पैसे देऊ नका किंवा आणखी दुसरी कोणती गोष्ट करा, पण ही शिक्षा नकोय. त्यावर अहिल्या म्हणत असते, दहाचे बारा तास बारा दिवस झाले, बाराचे चौदा दिवस झाले. अहो वहिनी असं काय करताय तुम्ही, मला ही शिक्षा का देताय? पुन्हा सोळा दिवस झाले. वहिनी प्लीज, अहो मी म्हणते ना मला दुसरं काहीही शिक्षा द्या, पण मला घरामध्ये मी बोलून नाही राहू शकत. अहो आज किटी पार्टी होते, मला तिकडे सुद्धा जाता येत नाही, मला मैत्रिणींचा कॉल सुद्धा घेता येत नाही. त्यावर अहिल्या म्हणत असते, आता अठरा दिवस शिक्षा वाढलेली आहे. बघ हे बघ दामिनी, तू आता जेवढं जास्त बोलशील ना तेवढी जास्त तुझी शिक्षा वाढत जाणार आहे. मग तुला किती बोलायचंय, काय करायचंय, या सगळ्या सगळ्या गोष्टी तू ठरवणार आहेस. त्यावर आता इकडे दामिनी अगदीच तोंडावर बोट ठेवते आणि तोंडावर बोट ठेवून स्वतःला म्हणत असते, नाही आता मी अजिबात काहीच बोलणार नाही, काही जरी झालं तरी सुद्धा मला आता ही शिक्षा नको आहे, असं म्हणून तिथून ती निघून जात असते. पण जाताना अहिल्या म्हणत असते, हे बघ दामिनी, नीट लक्ष देऊन ऐक, काही जरी केलंस आणि कुठे जरी गेलीस तरी सुद्धा इथून घराच्या बाहेर जरी गेलीस ना तरी सुद्धा तुझ्यावर माझं लक्ष आहे, तू बाहेर सुद्धा जाऊन बोलू शकत नाहीस. त्यावर आता इकडे दामिनी म्हणत असते, आता मला एक गोष्ट सांगा, मी जर तुमच्याशी बोलायला लागले तर तुम्ही सुद्धा इकडे वहिनीला जाऊन सांगणार आहात का? तुम्ही जर वहिनीला जाऊन सांगितलं तर माझी अजून शिक्षा इथे वाढू शकते. हा, एवढ्यातच आता प्रिया आलेली असते. प्रिया आल्याबरोबर आपण पाहतो की इथे आता ती दामिनीला म्हणत असते, काय मग मस्त आहे ना शिक्षा? तेवढ्यातच ती ती निघून निघून जाते. आता इकडे प्रिया लागोलागच इथे पारूला फोन करते आणि म्हणत असते, बघ पारू, आता घरामध्ये सगळेजण शांत झोपलेले आहेत, ताबडतोब तू लवकर ये, असं म्हणून आता पारू म्हणत असते, हो ताबडतोब मी येते. आता प्रिया त्याचबरोबर प्रीतम आणि पारू ह्या तिघांचा प्लॅन रंगलेला असतो. तर त्या तिघांना सुद्धा घरातून बाहेर काढायचं असतं, म्हणजे दिशाला बाहेर बाहेर काढायचं असतं आणि म्हणूनच तो प्लॅन इथे रंगलेला असतो. आणि तो प्लॅन काय असतो तर आता इकडे पारूच्या हातामध्ये इथे कोळसे असतात आणि ते कोळसे हलकेसे तिने पेटवलेले असतात. आता ते कोळसे पेटवल्यानंतर दिशाच्या खोलीमध्ये जातात. पूर्ण दिशाच्या खोलीमध्ये अंधार असतो. आता अंधार असल्या कारणाने इथे हळूच प्रिया आणि पारू आतमध्ये जातात. आता पारू आतमध्ये गेल्यानंतर ती कोळशाची जी काही दिशा आहे ती दिशाच्या बेडच्या जवळ ठेवते आणि दिशाच्या बेडच्या जवळ ठेवल्यावर त्यामध्ये तिने सुक्या मिरच्या आणलेल्या असतात. त्या सुक्या मिरच्या त्या कोळशावरती टाकते आणि त्या कोळशावरती टाकल्यानंतर त्याचा धूर व्हायला लागतो. आता मिरचीचा पूर्ण धूर त्या खोलीमध्ये होतो. दिशाच्या अगदी तोंडाजवळच हे सगळं काही करून ठेवलेलं असतं आणि त्यामुळे दिशाला त्याचा त्रास व्हायला लागतो. दिशाला जसा जसा त्रास होतो तसं तसं आता इकडे ती विचार करते, हे काय होतंय माझ्यासोबत, ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे आणि का होत आहेत, असा सुद्धा ती इथे विचार करत असते. आणि तेव्हा इथे आता ती उठून बसते. उठून बसल्याबरोबर खोकायला लागलेली असते, खोकत असते. घरा तिच्या रूममध्ये पूर्णतः अंधार असतो, कारण रात्र मात्र बरीच झालेली असते आणि त्यामुळेच हा अंधार असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की आता दिशा उठून बसलेली असते आणि उठून बसल्यानंतर ती अरडाओरडा करते, हे सगळं माझ्यासोबत काय होतंय, काय होतंय, मला काय झालेलं आहे हेच मला काही कळत नाही, असा सुद्धा आता इथे ती विचार करत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की हे सगळं काही या पद्धतीने इकडे आता दिशा बेडवरून उठून बसत असते. उठून बसल्यानंतर तिला खूप त्रास होतो. त्रास झाल्यानंतर ती विचार करते नेमकं खोलीमध्ये काय आहे म्हणून दरवाजा उघडायला जाते. दरवाजा उघडायला गेल्यानंतर आपण पाहतो की तिचा दरवाजा पूर्णतः पॅक असतो, बाहेरून कडी लावलेली असते. प्रिया आणि प्रीतम हे दोघेजणसुद्धा बाहेर तसेच उभा असतात आणि दोघेजणसुद्धा तसेच उभे असल्या कारणाने आता इकडे दिशा म्हणत असते, प्लीज दरवाजा कोणी बंद केलाय, प्लीज दरवाजा उघडा ना, कोण आहे बाहेर. तेवढ्यातच प्रियाचा आवाज येतो. दिशा म्हणत असते, प्रिया मला माहिती आहे तू आहेस, प्रिया प्लीज दरवाजा उघड ना, असं काय करतेस प्रिया, तुला सांगितलं ना दरवाजा उघड म्हणून, प्रिया हे बघ असं करू नकोस. तेव्हा प्रीतमचा सुद्धा आवाज येतो. आता प्रीतमचा आवाज आल्याबरोबर इथे ती म्हणत असते, प्रीतम तू सुद्धा आहेस, प्रीतम मी तुला काय सांगते ते तू नीट ऐक, काही जरी झालं ना तरी सुद्धा दरवाजा उघडा, दरवाजा उघड प्रीतम, प्लीज दरवाजा उघड. आणि त्यावर लगेच आता इकडे दिशाला खूप जास्त त्रास व्हावासा वाटतो आणि तेव्हा लगेच आता आपण पाहतो की इकडे दिशाला ठसका लागलेला असतो, खोकायला सुद्धा पूर्णतः त्रास होत असतो. खोकायला त्रास होत असून सुद्धा इकडे मात्र हे तिघजण मुद्दाम हसत असतात. जर पारूच्या जीवासोबत ही दिशा खेळू शकते तर तिच्या जीवासोबत आपण का नाही खेळायचं असा विचार ह्या तिघांनी केलेला असतो आणि त्यामुळेच हा सगळा त्यांनी डाव आखलेला असतो. आता आपण पाहतो की दिशाला श्वास घ्यायला त्रास होत असतो, कारण इकडे त्या मिरचीची धुरी खूपच जास्त झालेली असते. मिरचीची धुरी खूपच जास्त झाल्यानंतर आपण पाहतो की इकडे जी काही पारू आहे, पारूला आता तिची दया येते आणि पारूला तिची दया आल्यानंतर शेवटी ती काय करते तर आता दरवाजा उघडायचा प्रयत्न करत असते. आता दरवाजा उघडण्यासाठी इकडे प्रिया आणि प्रीतम तर नाहीच बोलत असतात, पण शेवटी दरवाजा उघडला जातो. आता दरवाजा उघडल्यानंतर आपण पाहतो की इकडे जो काही प्रीतम आहे तो म्हणत असतो, आता तिची खरी मजा येणार आहे. खरं तर तिला होणारा त्रासच आपल्याला पाहायचा होता. तिला कसं होतं ना श्वास घ्यायला लागल्यानंतर आणि श्वास घ्यायला नाही भेटला तर काय होतं ना, ह्या सगळ्या गोष्टी तिला कळू द्यायच्या होत्या. आता हे तिघेजण सुद्धा आतमध्ये येतात. तिघेजण आत आल्यानंतर दिशा मात्र इथे खूपच जास्त रागराग करत असते. ती म्हणत असते, तुम्हा तिघांची हिंमत कशी झाली ह्या सगळ्या काही गोष्टी इथे करण्याची, तुम्ही समजता कोण स्वतःला, त्याचबरोबर इथे तुम्ही हे सगळं मुद्दामून केले ना, प्रिया तुला तर मी सोडणारच नाही. तेवढ्यातच तिचं लक्ष पारूकडे जातं आणि पारूकडे तिचं लक्ष गेल्याबरोबर ती पारूला म्हणत असते, काय गं पारू, तू हे सगळं केलंयस ना, तुझी हिंमत कशी झाली हे सगळं काही करण्याची. आणि तेव्हा ती तिच्यावर हात उचलायला जात असते. तेवढ्यातच प्रियामध्ये येते आणि म्हणत असते, एक मिनिट हा दिशा, अजिबात नाही, ही चूक अजिबात करायची नाही, समजलं का तू, शांत बसायचं, अजिबात हा असा आगाऊपणा अजिबात करायचा नाही, कळलं का तुला. तेव्हा लगेच आता इथे सगळ्यांचा गोंधळ सुरू असतो. ह्या सगळ्यांचा गोंधळ सुरू असताना इकडे आता पारू म्हणत असते, काय मग कळलं ना कशा पद्धतीने इथे त्रास होतोय, ह्या सगळ्या गोष्टी कळल्या ना. आपण जेव्हा एखाद्याला त्रास देतो ना त्यावेळेस कसा आपल्याला त्रास होतो ह्या गोष्टी तुला कळायला हव्यात ना. कारण हे बघ, जेव्हा तू मला इथे त्या गोडाऊनमध्ये बंद केलंस आणि त्या गोडाऊनमध्ये बंद केल्यानंतर तुला हा त्रास होतोय आणि तुला हा त्रास होत असताना आता इकडे त्या दिवशी सुद्धा मला सुद्धा सेम तसाच त्रास झाला असेल. ही गोष्ट तुझ्या लक्षात यायला हवी होती, का नाही तुझ्या ती गोष्ट लक्षात आली? अगं त्यावर ती म्हणत असते, नेमकं तुला काय आणि कशाबद्दल बोलायचं आहे? हे बघ, असं काही नाही, मी काही नाही केलेलं. त्यावर पारू म्हणत असते, बाद झालं दिशा, तुला किती वेळा सांगितलंय मी खोटं बोलायचं नाही. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तू ह्या सगळ्या गोष्टी केल्यास हे मला बरोबर माहिती आहे. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आणखी एक गोष्ट, हे बघ आता माझ्याकडे पुरावासुद्धा आहे, तो पुरावा मी तुला दाखवू का? आणि आणखी एक गोष्ट म्हणजे मी जर हे सगळं देवी आईला सांगितलं तर तुझं काय होणार आहे? ह्या सगळ्या गोष्टीचा तू थोडा तरी विचार करायला हवायस, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. त्यावर ती म्हणत असते, तुझ्याकडे काय पुरावा आहे? तेव्हा आपण पाहतो की इकडे लगेचच आता पारू जो सुंदर आहे त्याला बोलवते आणि सुंदरला बोलवल्यानंतर आता सुंदर येतो आणि सुंदरला पाहिल्यानंतर दिशाच्या चेहऱ्यावरचा रंगच उडालेला असतो. आता पारू म्हणत असते, काय झालं दिशा, बोल ना, आता सुद्धा तुझ्याकडे बोलायला काहीच ऑप्शन नाहीये का? तुला सांगितलं होतं ना मी की इथे माझ्या वाटेला जाऊ नकोस म्हणून. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की इथे आमच्याकडे पुरावा आहे आणि आमच्याकडे असलेला पुरावा तुला आम्ही दाखवलाय आणि आता बोल तुझ्याकडे काय आहे. तेवढ्यात सुंदर निघून जातो, कारण अहिल्या आलेली असते. अहिल्या तिथे आल्याबरोबर ती म्हणत असते, काय चाललंय काय इथे तुम्हा सगळ्यांचं आणि तुम्ही इथे दिशाच्या खोलीमध्ये काय करताय, काय चाललंय दिशा? असं बोलल्यानंतर आता लगेचच इकडे जी काही दिशा आहे ती म्हणत असते, नाही नाही काही नाही झालेलं, मला ना म्हणजे कसं तरी गुदमरल्यासारखं होत होतं ना आणि दरवाजा उघडत नव्हता. कसं काय दरवाजा उघडत नव्हता? म्हणजे मी तोच प्रयत्न करत होते उघडायचा, तेव्हा प्रीतम आणि प्रिया आले आणि त्यांनी मला तो दरवाजा उघडून दिला, असं इथे ती सांगायला सुरुवात करते. कारण ह्या सगळ्या गोष्टी तिनेच तर आता लपवून ठेवलेल्या असतात आणि तिने ह्या सगळ्या गोष्टी लपवून ठेवण्याचं कारण सुद्धा प्रेक्षकांनो अगदीच तसं असतं. कारण ही जी काही दिशा आहे, दिशाला दामिनीसोबत काही सांगायचं नसतं. जर आता इकडे अहिल्याला सगळ्या गोष्टी समजल्या आणि अहिल्याला ह्या सगळ्या गोष्टी समजल्या तर मग मात्र ती बाराच्या भावात जाईल, हे मात्र तेवढंच महत्त्वाचं असतं. आता अहिल्या म्हणत असते, आता खूप उशीर झालाय, आत्ताच्या आत्ता इथून निघायचं आणि आत्ताच्या आत्ता आपापल्या खोलीमध्ये जाऊन झोपायचं, कळलं का? एवढ्या उशिरापर्यंत इथे काही करायचं नाही, चला. हो हो आम्ही निघतो. तेव्हा इथे दामिनी दी जी काही दिशा आहे दिशाचं मात्र बोलती बंद झालेली असते. तिला काय बोलावं आणि काय नाही हे अजिबात कळत नसतं. खरं तर ती असं म्हणत असते की आत्ताच्या आत्ता मी तुमच्या ह्या सग सगळ्या ज्या काही कुरापती आहेत त्या इकडे अहिल्याला जाऊन सांगते. अहिल्याला जाऊन हे सगळं काही जर सांगितलं ना तर मग तुमची बोलती नक्कीच बंद होईल, असं इथे तिचं म्हणणं असतं. पण सरते शेवटी झालं काय प्रेक्षकांनो, आता इथे जी काही दिशा आहे दिशाचीच पूर्णतः बोलती बंद झालेली असते आणि दिशाची पूर्ण बोलती बंद झाल्यानंतर आता इथे पारू म्हणत असते, काय झालं, पडलात ना तोंडावर, तुम्ही तर इथे अजिबात सांगायचं नाही असं बोलला होतात ना, मग आत्ता जर मी देवी आईला ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या असत्या तर तुमचं काय झालं असतं? ह्या जरा तरी गोष्टीचा विचार केलाय का तुम्ही? हे सगळं काही सांगायला हवं होतं ना. हो, मी तुमचं पितळ एका झटक्यात उघड करू शकले असते. आत्ता मी देवी आईला जर सांगितलं असतं ना तर काय झालं असतं, ह्या गोष्टीचा जरा तरी विचार केलाय का तुम्ही दिशा?
असं नका करू. आणि तुम्हाला मी एक वॉच दिलं होतं, ते वॉच ह्यासाठीच दिलं होतं की ते वॉच तुमची वेळ सांगेल आणि ते वॉच तुमची वेळ सांगितल्यानंतर तुम्हालासुद्धा त्या गोष्टी तशाच करायच्या होत्या. त्यावर दिशा म्हणत असते, ए पारू, तू खूप जास्त बोलायला लागलेली आहेस. हे बघ, ह्या सगळ्या गोष्टी तू अजिबात बोलायचं नाही, समजलं का? हे सगळं तुला खूप जास्त महागात पडणार आहे. तू माझ्याशी पंगा अजिबात घेऊ नकोस हा पारू. त्यावर पारू म्हणत असते, एक मिनिट, मी ह्या घरची सून आहे, कोणाशी कसा आणि कशा पद्धतीने पंगा घ्यायचा हे मला चांगलंच कळतं. ह्या सगळ्या गोष्टी इथे तुम्ही मला सांगायच्या नाही आणि शिकवायच्या तर मुळीच नाही, समजलं का दिशा मॅडम? आता इथून पुढं जरा सावधच राहा, कारण आता तुमची घटिका भरलेली आहे. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथून पुढे जे काही कराल ना ते सगळं विचार करून करायचं आहे, कारण तुम्ही माझ्याशी पंगा घेतला आहे, मला मला जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी तुम्हाला एका झटक्यात पोलिसामध्ये सुद्धा देऊ शकते, पण मी तसं अजिबात करत नाही. ह्या सुद्धा गोष्टी तेवढ्याच जास्त महत्त्वाच्या आहेत असं सुद्धा पारूने आता ठणकावूनच सांगितलेलं असतं आणि ते तिघेजणंसुद्धा तिथून निघून गेलेले असतात. आता ते तिघेजणंसुद्धा तिथून निघून गेल्यानंतर आपण पाहतो की इकडे दिशा मात्र खूपच जास्त रागराग करत असते. तिला खूप राग आलेला असतो खरं तर ह्या पारूचा आणि ती म्हणत असते, ह्या पारूची एवढी हिंमत झालेली आहे की मला मला इथे तोंडावर बोलते आणि मला ह्या सगळ्या गोष्टी बोलून दाखवते, मी तर हिला सोडणारच नाही. खूप मोठी बिझनेसमॅन आली काय, आता तर हिला मारून टाकल्याशिवाय मी राहणारच नाही असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला आपण पाहतो दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. पारूने सगळ्यांसाठी चहा नाश्ता बनवून आणलेला असतो. सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात आणि तेव्हा पारू म्हणत असते, हे घ्या सगळ्यांसाठी चहा. तेवढ्यातच पारूचा फोन वाजतो. आता पारू तो फोन उचलते, तिथेच टिपॉयवरती ठेवून स्पीकरवर ठेवत असते. इथे अहिल्याला आणि त्याचबरोबर दामिनीला सुद्धा चहा देते. तिकडून माणूस बोलत असतो, हे बघा मॅडम, आम्ही तुम्हाला फ्रेश ताज्या अशा भाज्या पाठवलेल्या आहेत. तेव्हा पारू म्हणत असते, हे बघा साहेब, मला कामामध्ये अजिबात कुचराई केलेली आवडत नाही. काही जरी झालं ना तरीसुद्धा तुम्ही मला फ्रेश आणि ताज्या भाज्या द्या आणि त्या इथे आल्यानंतर मगच मी चेक करून सगळ्या भाज्या घेईल. जर भाज्यामध्ये कसलीही खराबी असेल किंवा जर त्या भाज्या खराब असतील, कमी क्वालिटीच्या असतील तर मग मात्र मी त्या भाज्या घेणार नाही. आम्ही डिरेक्टच इथे शेतकऱ्यांकडून तो माल खरेदी करू आणि तुमच्या तुम्हाला जेवढे पैसे देतो त्यापेक्षा थोडेफार पैसे त्यांना जास्तच देऊ, कारण जेणेकरून त्यांचासुद्धा फायदा होईल असं पारू म्हणत असते. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे मला कामामध्ये अजिबात हलगर्जीपणा केलेला अजिबात आवडत नाही. त्यावर तिकडून तो माणूस म्हणत असतो, हो मॅडम, अगदीच बरोबर, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुम्हाला ज्या भाज्या पाठवल्यात ना त्या अगदी फ्रेश आहेत असं म्हणून ती त्याला thank you म्हणते आणि फोन ठेवते. इकडे श्रीकांत म्हणत असतात, अहिल्या काय गं, तुला एक गोष्ट लक्षात आली का? पारू ज्या पद्धतीने काम करते ना ती पद्धत अगदी तुझ्यासारखीच आहे असं वाटत नाही का गं दामिनी? इथे पारूमध्ये अहिल्याचं दिसते म्हणून. तेवढ्यातच दामिनी म्हणत असते, मा मला विचारताय तुम्ही, ह्या पारूमध्ये वहिनी दिसतायत? तेवढ्यातच आता अहिल्या दामिनीवर चिडते आणि म्हणत असते, दामिनी तुला गोष्ट लक्षात येते का? का गं तू तुझी शिक्षा वाढवून घेतेस? अठरा दिवस तुला शिक्षा दिली होती, आता मात्र तुला वीस दिवसाची शिक्षा मी देत आहे. येणारे पुढील वीस दिवस तू अजिबात तोंडातून एक शब्दसुद्धा बोलायचं नाही, कळलं तुला? असं म्हणून आता दामिनी मात्र तिथून रागानेच निघून जाते. तर इकडे डोक्याला हात लावूनच बसलेली असते. तेवढ्यातच अहिल्या मात्र रागारागातच निघून जात असते, कारण श्रीकांत म्हटलेले असतात की सगळं काही जरी खरं असलं तरीसुद्धा इथे पारू अगदी तुझ्या पावलावर पाऊल ठेवूनच बिझनेस करण्याचा प्रयत्न करते, हे मात्र किती आनंदाचं आहे. ही गोष्ट अहिल्याला अजिबात पटलेली नसते, त्यामुळेच ती तिथून निघून जाते. आता ती तिथून निघून गेल्यानंतर आपण पाहतो की इकडे पारू फक्त आणि फक्त पाहतच असते. तर आता प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत रहा पारू.